गुरुवार बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मार्कलिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना घेऊन समुद्राकडे निघून गेला आणि गालिलातून मोठा समुदाय मागोमाग निघाला. यहुदिया, येरुशलेम, यिदोम आणि यार्देनच्या पलीकडचा प्रांत आणि सोर आणि सिदोन ह्यांच्या आसपासचा प्रदेश ह्यातून मोठा समुदाय, जी मोठमोठी कामे तो करीत होता त्याविषयी ऐकून त्याच्याकडे आला. तेव्हा दाटीमुळे आपण चेंगरून जाऊ नये म्हणून त्याने शिष्यांस एक होडी तयार ठेवण्यास सांगितले, कारण त्याने अनेकांना बरे केले होते. म्हणून जे रागाने जे रोगाने पिडलेले होते ते सर्व त्याला स्पर्श करावयास त्याच्या अंगावर पडत होते. जेव्हा जेव्हा अशुद्ध आत्मे त्याला पाहत पाहत तेव्हा तेव्हा ते त्याच्या पाया पडून म्हणत, तू देवाचा पुत्र आहेस. तेव्हा तो त्यांना सारखे निक्षून सांगत असे की मला प्रगट करू नका. चिंतन. आजच्या शुभवर्तमानाचा आजच्या शुभवर्तमानात येशू त्याचा शोध करणाऱ्या, त्याची इच्छा धरणाऱ्या आणि त्याचे ऐकणाऱ्या आणि त्याची भूक असलेल्या सर्वांना दुःखातून बरे करण्याचा प्रस्ताव देतो. येशूला स्पर्श करण्यासाठी ते विश्वासाने प्रयत्न करतात आणि असे करताना येशूकडून शक्ती मिळते आणि ते बरे होतात. आपलाही विश्वास आहे की येशू हा सर्व चांगल्या गोष्टींचा आणि आरोग्याचा स्रोत आहे. आपला विश्वास आहे की तो आपल्याला देवाची इच्छा पूर्ण करण्यासाठी आवश्यक असलेली कृपा देईल. आपण त्याच्यावर प्रेम करतो आणि त्याचे आपल्यावरील प्रेमामुळे आपण इतरांवर प्रेम करण्यास प्रेरित होतो. आजच्या शुभवर्तमानात सांगितल्याप्रमाणे येशू आपल्या सद्गुण शिकवतो. पहिला सद्गुण म्हणजे विश्वास. विश्वास म्हणजे देवाने आपणास जे काही सांगितले आणि आपल्याला प्रकट केले त्यावर विश्वास ठेवतो, कारण तो स्वतः सत्य आहे. दुसरा सद्गुण म्हणजे आशा. आशा म्हणजे स्वर्गराज्याची आणि अनंत काळच्या जीवनाची इच्छा. आपला आनंद ख्रिस्ताच्या अभिवचनांवर विश्वास आणि पवित्र आत्म्याच्या कृपेच्या मदतीवर अवलंबून लोकांचा एक मोठा समुदाय ख्रिस्ताचे अनुसरण करतो. ते सर्व बरे होण्याची आशा घेऊन येतात. ख्रिस्तापर्यंत पोहोचल्याने त्यांचे जीवन बदलते. तिसरा सद्गुण म्हणजे दानधर्म. दानधर्म म्हणजे आपण सर्व गोष्टींपेक्षा देवावर आणि आपल्या शेजाऱ्यांवर देवाच्या प्रेमासाठी स्वतःसारखे प्रेम करणे.